नमस्कार, मी समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHIच्या या विशेष लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय की राज्याच्या राजकारणामध्ये ज्या ज्या गोष्टींची प्रतीक्षा होती त्या सगळ्याच गोष्टी आता कुठेतरी पूर्णत्वाला येताना पाहायला मिळतात. मुख्यमंत्री हवे होते, मुख्यमंत्री मिळाले, दोन उपमुख्यमंत्री सुद्धा मिळाले, त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तारही झालाय. आता ज्याची सगळ्यात जास्त वाट पाहिली जात होती ते खाते वाटप सुद्धा झालेलं आहे कालच. आणि आता सगळ्यांना वेध लागलेले आहेत ते प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचे. पालकमंत्री कोण होणार यावरून सध्या अनेक ठिकाणी रस्सीखेच चालू असलेली पाहायला मिळते, वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. अनेक नेत्यांना पालकमंत्री होण्याची इच्छा सुद्धा आहे. म्हणजे जसं निवडणुकांमध्ये सगळे इच्छुक असतात निवडणूक लढवण्यासाठी, मंत्रिपदासाठी, तसंच आणि त्यापेक्षा सुद्धा खरं तर जास्त पालकमंत्री पदासाठी नेते इच्छुक असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे याच सगळ्यावरती आज आपण बोलणार आहोत. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये रस्सीखेच पुण्याचे पालक कोण, अर्थात नावावरूनच तुम्ही ओळखलं असेल पुण्याचं पालकमंत्री पद नेमकं कुणाला मिळणार यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. कारण पुण्यामध्ये दोन दादा आहेत ज्यांच्या भोवती पालकमंत्री पदाचा हा सर्व जो तिढा आहे तो कुठेतरी अडखळलेला पाहायला मिळतो आणि हाच तिढा कधी सुटणार याकडे सध्या सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अर्थात हे दोन्ही दादा आहेत, एक म्हणजे चंद्रकांत दादा पाटील आणि दुसरे अजित दादा पवार. या दोघांमध्ये हा सगळा तिढा चालू आहे आणि या सगळ्यावरतीच बोलण्यासाठी आज माझ्या बरोबर आहेत TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर, तुमचं स्वागत आहे. आणि या सगळ्यावरती आता आपण चर्चेला सुरुवात करतोय. सर, काय सांगाल एकंदरीत जर सध्याची परिस्थिती पाहिली, राज्यात अनेक असे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी हा तिढा पाहायला मिळतोय, म्हणजे सातारा असेल, बीड असेल किंवा ठाणे असेल, तसाच तिढा पुण्यात सुद्धा आहे. पुण्यातलं नेमकं वातावरण सध्या कुणाच्या बाजूने वाटतंय किंवा काय नेमकं पालकमंत्री पदाबद्दल?
अगदी बरोबर आहे समृद्धी, तुझा प्रश्न अगदी रास्त आहे. त्याचं कारण असं की पहिल्यांदा म्हणजे उमेदवाराला आमदार व्हायचं असतं, नंतर त्याला मंत्री व्हायचं असतं, नंतर त्याला चांगल्या खात्याचा मंत्री व्हायचं असतं आणि पुन्हा एकदा आपल्या जिल्ह्यात जाऊन पालकमंत्री व्हायचं असतं. म्हणजे त्याचा प्रवास मला काहीतरी व्हायचंय हा शेवटपर्यंत सुरूच असतो. म्हणजे हा सगळा राज्यातला झाला, केंद्रातला वेगळाच. पण आता प्रश्न हा आहे की जसं तू म्हणालीस की मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, खाते वाटप झालं, आता घोडं अडलंय ते पालकमंत्री पदावर. आता पुण्यामध्ये तर हे आपल्याला काही नवीन नाहीये. पुण्यातला वाद कोणता दादा, पुण्याचे नवीन दादा कोण होणार, पुण्याची पालक कोण होणार, पालकमंत्री कोण होणार. अर्थात तू त्याचं छान हेडिंग पण दिलं होतंस की पुण्याचे नवे दादा कोण. प्रश्न हाच पडलाय की केवळ हा प्रश्न पुण्यातच नाही पडलाय, हा प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी पडलेला आहे. उदाहरणार्थ बीडमध्ये जर आपण बघितलं, अगदी थोडक्यात आपण बघू, बीडमध्ये अगदी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे दोघेही बहीण भाऊ मंत्री, आता पालकमंत्री कोण होणार. साताऱ्यात बघितलं तर चार मंत्री आहेत. त्या ठिकाणी शंभूराज देसाईचे आधी पालकमंत्री होते, त्यात नव्यानं ऍड झालेले शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत, जयकुमार गोरे आहेत, मकरंद पाटील आहेत, तिथे कोण होणार. रायगडमध्ये एक नेहमीचा वाद आहे, अदिती तटकरे ज्या सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत, आणि भरत गोगावले यांच्यामध्ये पुन्हा वाद आहे की तिथे पालकमंत्री कोण होणार. अशा बऱ्याच ठिकाणी मग जळगाव आहे, यवतमाळ आहे, आणखी बरीचशी जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी प्रत्येकाला आता हा प्रश्न पडलाय. अगदी संभाजीनगरचं जर आपण म्हटलं तर संजय शिरसाट यांनी काल स्पष्टच म्हटलंय की मीच पालकमंत्री होणार. पण थोडक्यात काय, पालकमंत्री मी होणार ह्याचा दावा कोणी करतो, जसं मीच मंत्री होणार म्हणाले होते, पण कुणाच्या वाट्याला काय आलं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे आता पालकमंत्रीपदाचा जो वाद आहे, विशेषतः आपल्या पुण्याचा जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा आहे ती या दोन दादांच्या भोवती. तू मगाशी म्हणालीस की एक वलय या दोघांभोवती आणि हा तिढा काही सुटता सुटेना. तर प्रश्न हाच पडलाय की पुण्याचे पालकमंत्री कोण होणार. आता याच्यावरनं बऱ्याच काही चर्चा, तू दुपारी रिपोर्टिंग पण केलेलं आहेस, अगदी मोठमोठ्या नेत्यांच्या पण तू अगदी बाईट्स पण आणलेल्या आहेस. काय याच्याबद्दल तूच सांग आता नेमकं काय होणार आहे?
नक्कीच सर, आपण बघतोय सध्या राजकारणामध्ये, पुण्याच्या राजकारणात खरं तर दोन्ही दादांचा प्रभाव तितकाच जास्त आहे. दोन्ही दादांकडे आता मंत्रिपदाची महत्वाची खाती सुद्धा आहेत, तरी सुद्धा पुण्याचं पालकमंत्री कोणाकडे येणार यावरतून जी रस्सीखेच चालू आहे ती खूप पाहायला मिळते. कारण आतापर्यंत मंत्रिपदाची जितकी चर्चा होती त्यापेक्षा जास्त आता पालकमंत्री पदाची चर्चा चालू झाली आहे. दोन्ही दादा अर्थात इच्छुक आहेत, मात्र दोन्ही दादा उघडपणे तशी इच्छा व्यक्त करताना सुद्धा खरं तर आतापर्यंत दिसलेले नाहीयेत. म्हणजे आपण चंद्रकांत दादांकडे पाहिलं तर ते नेहमीच म्हणतायत की वरिष्ठ निर्णय घेतील आणि अजितदादांचं सुद्धा तसंच काहीसं मत असलेलं पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्यावरतीच आज जेव्हा सर तुम्ही सांगितलं की आज दुपारीच आपण या सगळ्यावरती काही नेत्यांशी सुद्धा बोललोय, तर यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ जे पुण्यातले खूप मोठे नेते आहेत, मंत्री आहेत, अर्थातच केंद्रीय मंत्री आहेत, आणि ते सुद्धा या सगळ्या पुण्याच्या पालकमंत्री पदाबाबत आज पत्रकारांशी संवाद साधताना बोललेले आहेत. त्यामुळे आधी आपण हे पाहूया की मुरलीधर मोहोळ नेमकं काय म्हणाले.
आहे तुम्हाला कोण वाटतंय पालकमंत्री व्हावं?
शेवटी आमच्याकडं बाबा या स्तरावरती या स्तरावरती काही ठरत नसतं. आमचे नेते त्याच्यात निर्णय घेतात आणि महायुतीचे सगळे नेते बसून त्याच्यावरती राज्याचे निर्णय घेतील. केवळ पुणे नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांचे निर्णय तिथे होतील.
आणि अण्णा, भाजपच्या एकशे तीस जागा आहेत, मोठा भाऊ आहे.
पण मागणी आहे की नाही तुमची? दावा दावा केलाय
त्याचबरोबर म्हणजे चंद्रकांत दादा म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात मोठ्या लीडनी ते झालेत अजितदादांपेक्षा जास्त. तर दादांनी म्हणजे चंद्रकांत दादांनी पालकमंत्री व्हावं असं तुम्हाला वाटतं का या सगळ्या नॉर्म्सवर?
तुम्हाला असं वाटत नाही हे बघा, आम्ही पालकमंत्रीपद मिळावं? आबा, हे बघा, तुम्ही कशी किती गुगली टाकली तरी मी सावध आहे. मी तुम्हाला सांगतो, हा यॉर्कर टाका, गुगली टाका, पण हळूहळू मी पण आता चांगला बॅट्समन होत चाललोय.
गुगली नाही दादा, हे स्टॅटिक्स आहे, ते आकडेवारी आहे.
त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आम्ही निवडणुकीपूर्वी आमची महायुती आहे. निवडणूक आम्ही एकत्रित लढलो, निवडणूक आम्ही एकत्रित जिंकलो. आज राज्यामध्ये सत्ता स्थापन करताना सुद्धा एक मतानं, एक दिलानं, एक जीवानं आम्ही राज्यातली सत्ता स्थापन करताना कुठेही काही झालं नाही. आणि त्यामुळे आता पालकमंत्री खाते वाटप सुद्धा एक मतानं झालं, कुठं दिसलं काय तुम्हाला नाही. आणि त्यामुळे आता ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवताना सुद्धा एकमतानच होतील.
मोहोळ या सगळ्यावरती काय म्हणाले? अर्थात ते म्हणालेत की वरिष्ठ जे काही निर्णय घेतील तोच अंतिम निर्णय असेल महायुतीचे.
आणि नेहमी भाजपचं ठरलेलं आहे समृद्धी, काय मुळात काही झालं की मुळात त्यांची एक पक्षाची शिस्तच आहे की वरिष्ठ काय ठरवतील.
येस. हम्म.
आणि आत्ताच मी ऐकलं तू सांगितल्याप्रमाणे की बाबा आम्ही एक मतानं एक दिलानं निवडणूक लढवली महायुती म्हणून, तर त्यामुळे आता खाते वाटप पण एक मतानं झालंय, तर पालकमंत्री पदाची वाटणी पण एक मतानं होईल.
हम्म.
अर्थात मुरलीधर मोहोळांनी तो चेंडू बरोबर त्यांच्या वरिष्ठांच्या कोर्टात टाकला, कारण की ते एक वाक्य पण म्हणाल की बाबा की आता मला गुगलीची सवय झालेली आहे, तुम्ही कशी बॉल टाका, मी चांगला बॅट्समन झालो वगैरे, मान्य आहे.
हम्म.
पण मुरलीधर मोहोळांचं जे म्हणणं आहे, म्हणजे आता तू म्हणते, तुला असं वाटत नाही की सावध पवित्रा घेतात?
नेहमीच सर आपण पाहिलं तर भाजपचे सगळेच नेते हे फार जास्त अंगावरती येण्यासारखी कुठली वक्तव्य करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत, ऍटलिस्ट राजकीय गोष्टींबाबत तरी.
हम्म हम्म
जसं आता मुरलीधर मोहोळ म्हणाले असतील किंवा मग चंद्रकांत पाटील स्वतः म्हणाले असतील, सगळेजण हेच म्हणताना पाहायला मिळत आहेत की वरिष्ठ निर्णय घेतील, वरिष्ठ ठरवतील, महायुती एकत्र बसून ठरवेल, महायुतीमध्ये कुठेही रस्सीखेच आहे किंवा कुठे काही नाराजी आहे असं काहीसा शंकाही येऊ देत नाहीयेत हे सगळे नेते तसं पाहायला गेलं तर.
खरंय.
आणि तसंच काहीसं विधान चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा केलंय, मात्र त्यात थोडंसं काहीतरी ऍडिशन आहे. चंद्रकांत पाटील काय म्हणालेत हे सुद्धा पाहूया.
नाही, असं काही फॉर्म्युला ठरलेला नाही. तो असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही, पण जनरल नॉलेजवर मी खूप चालतो की काय होऊ शकतं. तर ते जनरल नॉलेजमध्ये अशा प्रकारे संख्येवर ठरणार नाही, त्या जिल्ह्याची आवश्यकता, अनुभवी माणूस, थोडासा पॉलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स, काही पेंडिंग विषय, असे सगळे विषय घेऊन निर्णय होतो. आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे, आता एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे. मग त्या त्या जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी चार चार मंत्री झालेले आहेत, सातारा जिल्ह्यात चार झालेले आहेत, पुणे जिल्ह्यात चार झालेले आहेत. त्याप्रमाणे त्यातल्या कोणाला पालकमंत्री म्हणायचं, मग उरलेल्या तिघांचं काय, असा एकदम सोपा विषय नाहीये. पण मला असं वाटतं की खाती वाटप झाली झालं, आता पालकमंत्री कोण?
पुण्यात तर दोनच दादा आहेत, मग पुण्यात काय अडचण आहे?
माझं नेहमीच उत्तर ठरलेलं आहे, संघटना जे सांगेल ते करू.
सर आपण पाहिलं चंद्रकांत पाटलांची ही प्रतिक्रिया होती. जसं ते म्हणालेत की म्हणजे त्यांनी नाव तर घेतलंच नाही, अर्थातच पक्षश्रेष्ठी म्हणतील तोच अंतिम निर्णय असेल, संघटना सांगेल तेच मी करेल असं ते म्हटलेत. मात्र त्यातही जिल्ह्याला आवश्यक काय आहे हा एक महत्वाचा मुद्दा.
अगदी बरोबर. ते असं म्हणाले की मुळात जिल्ह्याची आवश्यकता आणि मुळातच अनुभवानुसार ठरलं जाईल की कोण पालकमंत्री होईल. दुसरी गोष्ट ते म्हणाले की पालकमंत्री पदाचा काही फॉर्म्युला ठरलेला नाहीये, पण जर ठरला असेल तर तो मला माहित नाहीये.
मला माहित नाही.
म्हणजे मुळातच ते आणि आमदारांच्या संख्येवरून काय पालकमंत्री ठरवला जाणार नाही असं देखील ते म्हणालेले आहेत. अर्थात तू जसं म्हणालीस की काहीतरी ऍडिशन केलेलं आहे हे सत्य आहे. पण आता प्रश्न आणखी एक तो उरतो महत्वाचा की यांच्यात वाद का आहे चालू, म्हणजे चंद्रकांत दादा आणि अजित दादा या दोघांमध्ये हा संघर्ष का कायम पाहायला मिळतो? जसं आपल्याला eknathshinde यांचं जेव्हा सरकार आलं त्यावेळी पाहिलं तर पालकमंत्री हे ऑब्व्हियसली चंद्रकांत दादा होते, आणि आता जेव्हा दादा महायुतीत सामील झाले त्यामुळे साहजिकच त्यांना आता पालकमंत्री पदाची ओढ लागली, कारण की आता एक तर मी उपमुख्यमंत्री बनलोय त्यात पुण्याचा, आणि पुण्याचं इतके वर्ष पालकमंत्री भूषवले ते किती काय ते मी सगळं क्लिअर करणारच आहे. पण मला हा प्रश्न पडलाय की पहिल्यांदा दादांचा नेहमी जो काही डोळा असतो तो पुण्याच्या पालकमंत्री पदावर असतो, ते कसं काय ते आपण समजून घेऊ. उदाहरणार्थ म्हणजे नव्याण्णव पासून अजितदादा हे पालकमंत्री आहेत या पुण्याचे, म्हणजे आघाडी सरकार जेव्हा विलासराव देशमुखांचं आघाडी सरकार होतं तेव्हापासून, म्हणजे नव्याण्णवला पण ते पालकमंत्री होते, चारला पण, नऊला पण, अगदी चौदा पर्यंत. म्हणजे युतीचं सरकार जे आपण म्हणतो ते थोडक्यात युतीचं म्हणण्यापेक्षा देवेंद्र सरकार, भाजपचं सरकार आलं ते चौदा नंतर ते युती झाली त्यांची. पण नव्याण्णव ते चौदा असे सलग पंधरा वर्ष दादा त्या पदावर होते, पालकमंत्री पदावर होते. नंतर पुढे असं झालं की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अर्थातच युतीचं सरकार होतं, त्यामुळं पालकमंत्री व्हायचा विषयच आला नाही, विरोधात बसावं लागलं. एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार आलं, अर्थात त्याच्या आधी प्रयोग झाला devendrafadnavis आणि अजितदादा, पण उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या पदाशिवाय दुसरं काही घडलं नाही. नंतर जर आपण पाहिलं तर अर्थातच महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा दादा उपमुख्यमंत्री झाले आणि पुण्याचे पालकमंत्री झाले. पण नंतर एकनाथ शिंदेनी बंड केलं, यांना विरोधात जावं लागलं, अर्थातच पालकमंत्रीपद गेलं आणि पुन्हा पालकमंत्रीपद चंद्रकांत दादा पाटलांकडे. पुन्हा म्हणण्यापेक्षा पहिल्यांदा चंद्रकांत दादा चंद्रकांत दादा पाटलांकडे ते पद आलं, कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान हे पद गिरीश बापट यांच्याकडे होतं, त्यावेळी ते आमदार होते. दोन हजार एकोणीसला गिरीश बापट यांनी लोकसभेवर जाण्याचं ठरवलं, ते लोकसभेवर गेले. मग लोकसभा ते विधानसभेच्या कार्यकाळामधला जो काही पिरियड राहिला, स्पेस राहिलाय, त्यावेळी चंद्रकांत दादा हे त्यावेळी पुण्याचे पालकमंत्री पहिल्यांदा बनले. त्याच्या आधी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला ते सांगली आणि कोल्हापूरचे पालकमंत्री होते. आता संघर्ष कसा सुरू झाला तर चंद्रकांत दादा पाटील हे पालकमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री बनलेले आहेत.
युतीचं सरकार हे महायुतीचं सरकार बनलेलं आहे आणि आता दादांना पालकमंत्री व्हायचंय. मग चंद्रकांत दादांची उचल मागणी करण्यात आली आणि त्यांना अमरावती आणि सोलापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आणि दादांना पुन्हा एकदा पुण्याचं पालकमंत्रीपद मिळालं. अर्थात आता पुन्हा निवडणुका झाल्या, पुन्हा महायुतीचं सरकार आलं. आता प्रश्न हा पडलेला आहे, पुण्याचा पालकमंत्री कोण? म्हणजे मुळात प्रश्न असा आहे की पुण्याची निवडणूक तेव्हाच संपते, इतरांचं काय मला माहित नाही, जेव्हा पालकमंत्री पदाची क्लिअर गोष्ट होते की पालकमंत्री कोण आहे, मग तिथे पुण्याची पाल निवडणुका संपल्या, मग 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 तुम्ही विधानसभेतून महापालिकेकडे जायला मोकळे, अशी परिस्थिती आहे.
नक्कीच सर, तुम्ही ही सगळी पार्श्वभूमी सांगितलीत, मात्र मला आणखीन एक पॉइंट यामध्ये ऍड करावा असं वाटतो की जिथे चंद्रकांत पाटील असं म्हणतात की अनुभवावरून ठरवलं जाईल, या दोन्ही नेत्यांचा अनुभव नेमका कसा आहे?
हम्म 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 एक्झॅक्टली एक्झॅक्टली कसं आहे, दोन हजार चौदा पासून म्हणजे याच्या आधी देखील चंद्रकांत दादा पदवीधर मतदारसंघातून निवडून आले, अर्थात तो पुण्याचाच विभाग होता. कोथरूडला ते आमदार दोन हजार एकोणीसला झाले, दोन हजार चोवीसला झाले. दादा दोन हजार चौदा मध्ये देखील मंत्रिमंडळात होते चंद्रकांत दादा पाटील, म्हणजे त्यांचाही अनुभव काही कमी नाहीये. शिवाय नुसता अनुभव नाही तर ते प्रदेशाध्यक्ष देखील भाजपचे राहिलेले आहेत. प्रत्येक आपण जर म्हटलं तर यांच्याशी संबंध आहे त्यांचा, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांशी त्यांचा संबंध आहे. कोल्हापुरात देखील त्यांचा क्लेम कोल्हापूरवर पण आहे चंद्रकांत दादा पाटलांचा, भले तिथे इथे नाही मिळालं तिथे, आणि तिथे हसन मुश्रीफ पण आता त्यांच्या त्या ठिकाणी आहेत. prakashambedkar जे आता राज्याची राज्याच्या आरोग्याची जबाबदारी सांभाळणारं खातं त्यांच्याकडे आहे, म्हणजे ते शिवसेनेचे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी नेमकं काय होणार, जर तिथे नाही मिळालं तर पुण्यात मिळेल का, पुण्यात नाही मिळालं तर तिथे मिळेल का, हा प्रश्न. म्हणजे चंद्रकांत दादांचा अनुभव आहे. आणि अर्थात आपण पाहिलं अजितदादांचा तर तगडा अनुभव आहे, म्हणजे प्रश्नच नाही. सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद आणि दुसरी गोष्ट म्हणजे आठ वेळा आमदार, तिसरी गोष्ट पुण्याचं पालकमंत्रीपद जवळपास सतरा ते अठरा वर्षे त्यांच्याकडे आहे. त्यामुळे या दोघांमध्ये ही रस्सीखेच आहे. आणि चंद्रकांत दादा का अजित दादा, माधुरी मिसाळांची पण कमेंट होती, कुठलाही दादा झाले तरी मला ते आवडेल असं ते म्हणालेत का. आता तर दोघे युतीमधले आहेत, जवळचे आहेत, तेव्हा अर्थातच त्यांची ती कमेंट होती. आणि आपण नव्यानंच राज्यमंत्री झालोय, उगाच कुठल्या तरी दादाचं नाव घेऊन दुसऱ्या दादाचा रोष का वाढवून घ्यायचा, हा प्रश्न देखील.
नक्कीच सर, आपण तुम्ही अनुभव सांगितलात, मात्र पालकमंत्री पदासाठी इतकी रस्सीखेच नेहमी का असते? पालकमंत्री पद कुठल्याही जिल्ह्यासाठी आणि त्या त्या नेत्यासाठी इतकं महत्वाचं का असतं?
अगदी अगदी मस्त प्रश्न विचारला आणि अगदी परफेक्ट प्रश्न विचारला. लोकांना पालकमंत्री काय करतो याची देखील माहिती व्हायला पाहिजे. मुळातच पालकमंत्री म्हणजे जणू काही मंत्रिपदाची खाते वाटप असताना त्याच सारखं महत्वाचं असतं. कारण पालकमंत्री म्हटलं की त्या जिल्ह्याची एक समिती असते ज्याला आपण जिल्हा नियोजन समिती म्हणतो आणि त्यालाच आपण म्हणजे डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी असं आपण म्हणतो आणि डीपीसी ज्याला म्हटलं जातं. तर तिचा पदसिद्ध अध्यक्ष होण्याचा बहुमान या पालकमंत्र्याला लाभतो. आणि पालकमंत्री मुळातच का ही संकल्पना राबवली जाते तर जिल्ह्याच्या नियोजन आणि विकासासाठी पालकमंत्र्याचा होल्ड त्याच्यावर असतो. He is a guardian minister or she is a guardian minister, ही असेल किंवा सी असेल तर साहजिकच त्याला मंत्रिपदासारखाच एक दर्जा दिलेला असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुमच्या जिल्ह्यामध्ये एखादा कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाला राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान किंवा आणखी कोणी अन्य मान्यवर येणार असतील तर त्यांना स्वीकारण्यासाठी जो प्रोटोकॉल प्रमुख म्हणून कोण असतो तर ते पालकमंत्री असतात. दुसरी गोष्ट, तुमचं नगरपालिका असतील म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महापालिका असतील, यांच्या ज्या काही प्रशासकीय बाबी असतात त्यांच्याशी कोऑर्डिनेट राखणं, समन्वय राखणं हे तुमचं काम असतं. मग शहरातल्या समस्या कोणत्या महत्वाच्या असतात तर मुळातच सांडपाण्याची व्यवस्था असेल, पाण्याच्या पिण्याची व्यवस्था असेल, शेतीला पूरक पाणी पुरवायचं असेल, उद्योगधंद्यांना पाणी पुरवायचं असेल, तर यांना कोण कोण कोणाला प्राधान्य द्यायचं, कोणाला अनुक्रम अनुक्रमानुसार प्राधान्य कोणाला द्यायचं हे ठरवण्याची जबाबदारी एक मंत्री कालवा समिती असते, म्हणजे कालवा समिती असते. त्या कालव्या समितीचा पालकमंत्री अत्यंत महत्वाचा असतो, तो प्रमुख असतो आणि तो ठरवतो की कुठं कुणाला कशा पद्धतीनं पाणी आपल्याला नियोजन करायचंय. कारण त्या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्याला धरणामार्फत पाणी पुरवठा केला जातो आणि मग त्या धरणातलं पाणी कितपत तुमच्यासाठी त्या जिल्ह्यात पिण्याच्या साठी उपयोगाचं आहे किंवा शेतीसाठी किती आहे, उद्योगधंद्यांसाठी किती आहे. आणि याही पेक्षा महत्वाचं म्हणजे याचा एक रेकॉर्ड असतं, ते जलसंपदा खात्याकडे कोटा ठरवलेला असतो, तो कोटा मान्य करावा लागतो, ती मान्यतेची जबाबदारी पालकमंत्र्यांची असते. आणि ती मान्य विशेषतः ही सगळी जबाबदारी आपल्याला जेव्हा दुष्काळ सदृश परिस्थिती असेल, मग आता पुणा मी म्हणत नाही दुष्काळ, पण इतर काय आपण जिल्हे बघितले तर, पण पुण्यामध्ये पाण्याची बोंबाबोंब आहेच, त्यामुळे त्यावेळी मात्र निश्चितपणे आपल्याला गरज लागते.
हो,
अशा वेळी पालकमंत्र्यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते. त्यामुळं महापालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जी काही संसाधनं असतात त्या संसाधनांची वाटणी असेल, नियोजन असेल जिल्ह्याचं, वेगवेगळे प्रकल्प असतात, प्रक्रिया प्रकल्प, कचरा घनकचरा प्रकल्प असेल, सांडपाणीच्या विल्हेवाटीचा प्रकल्प असेल, या प्रकल्पांची किंवा जे मेगा प्रकल्प असतात त्यांची कोऑर्डिनेशन जी असते ती कोऑर्डिनेशन करण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. त्यामुळे हे पद निश्चितच महत्वाचं. दुसरी गोष्ट, हे सगळे प्रकल्प जर थाटायचे असतील तर भूसंपादनाची गरज भासते आणि हे भूसंपादन जर करायचं असेल तर पालकमंत्री असणं गरजेचं आहे. तो पालकमंत्री या पदासाठी महत्वाचा ठरतो. आणि दुसरी गोष्ट, जे काही सण सणावळ मोठमोठे उत्सव असतात तुमच्या त्या पारंपरिक जिल्ह्यामध्ये, आता उदाहरणार्थ गणेशोत्सव, प्रत्येक जिल्ह्याचा उत्सव साजरा केला जातो, त्या ज्या उत्सवाचा गणेशोत्सव प्रमुख म्हणून पालकमंत्रीची जबाबदारी असते की तो उत्सव व्यवस्थितरित्या पार पाडला पाहिजे. मग सगळ्या मंडळांना बोलवणं, अध्यक्षांना बोलवणं, आमदार खासदारांना बोलवणं, त्यांची मिटिंग घेणं आणि हे सगळं काम जिल्हा नियोजन समितीमार्फत केलं जातं. त्यामुळे डीपीसी त्या समितीचा प्रमुख पदसिद्ध अध्यक्ष म्हणून पालकमंत्री तितकाच महत्वाचा असतो.
नक्कीच आपण बघितलं, जसं सरांनी सांगितलं पालकमंत्री खूप जास्त महत्वाचा असतो. पुण्याचा पालकमंत्री कोण होणार या सगळ्यावरती ही चर्चा आज रंगली होती आणि या चर्चेतून एकंदरीत हेच पाहायला मिळतंय की दोन्ही दादा तितकेच सक्षम आहेत, दोन्ही दादा तितक्याच उत्तम रीतीने हे पद सांभाळू शकतात, भूषवू शकतात. त्यामुळे दोन्ही दादांची जी काही इच्छा आहे पण अजूनपर्यंत बोलून दाखवलेली नाहीये, पण अर्थात या दोघांपैकीच एका कुणाला तरी हा मान मिळणार आहे, बहुमान मिळणार आहे पुण्याच्या पालकमंत्री पदाचा. त्यामुळे आता पुढच्या काही दिवसातच खरं तर ही गोष्ट समोर येईल. अगदी दोन तीन दिवसांमध्ये सुद्धा पालकमंत्री पदाची जी काही वाटणी आहे किंवा नावं जाहीर करणं असेल ते अगदी दोन तीन दिवसांमध्ये सुद्धा होऊ शकतं, अशा चर्चाही चालू आहे. त्यामुळे पुण्याचं पालकमंत्री पद कुणाला मिळणार, पुण्याचे नवे दादा कोण होणार आणि पुण्याचे पालक कोण होणार याकडे सध्या संपूर्ण पुणेकरांचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.